राज्यातील नेट सेट पात्रताधारक शिक्षकांना पदोन्नती देण्याबाबत विधान परिषद तारांकित प्रश्न क्रमांक 1860 नुसार राज्यातील जिल्हा परिषदांमधील नेट सेट पात्रताधारक शिक्षकांना पदोन्नती देण्याबाबत श्री सत्यजित तांबे, माननीय विधान परिषद सदस्य यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता आणि या प्रश्नानुसार 25/2/2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेले आहे. तर हे शासन परिपत्रक नेमकं कोणतं आहे हे पाहण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, ग्रामविकास विभाग मार्फत दिनांक 25/2/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की राज्यातील जिल्हा परिषदांमधील नेट सेट पात्रताधारक शिक्षकांना पदोन्नती देण्याबाबत श्री सत्यजित तांबे, माननीय विधान परिषद सदस्य यांनी तारांकित प्रश्न क्रमांक 1860 उपस्थित केलेला आहे. सदरचा प्रश्न हा स्वीकृत असून याबाबत उपायुक्त आस्थापना, विभागीय आयुक्त कार्यालय सर्व यांना स्वयंस्पष्ट अभिप्रायासह व प्रश्न भागनिहाय उत्तर पूरक टिप्पणीसह शासनात तात्काळ उलट टपाली सादर करण्याची विनंती ही करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सदर प्रश्न संदर्भात विस्तार अधिकारी शिक्षण व केंद्रप्रमुख या पदाबाबतची विभागनिहाय एकत्रित माहिती विहित विवरणपत्रात भरून सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये नियुक्तीचा प्रकार, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे निवडीने व पदोन्नती निवड या बाबींची माहिती मागवण्यात आलेली आहे.